इथली चिमणे, ए मधल्या आळीतली शांते, ज- या की बया.
ए ठके, का आमच्या नावाने बोंबलते? ठके, कोणी गचलं का बोलते जोराने?
अगं कोणी काय गचकलं नाही. आज आमच्या पाटलीनबाईच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. आज तुम्ही सगळ्यांनी या मग.
बरं बरं.
मग जाते आता मी, लय काम पडल्यात.
ए ठके, आता बायका येतीलच, चल लवकर उरकून घे.
हो हो.
बघ तिथे त्या गोल. ए बाय, या या बायकांनो बसा. ठके, आता जा हळदी कुंकाचं ताट आण. आता सगळ्यांनी नाव घ्या.
ई हळदी कुंकू.
हळदी कुंक लावून घे. जा ठके.
काय ग कांते, बरी का?
बरे ठके, तू कशी आहे?
मी पण बरी आहे. काय ग गोदे, बरी का?
हा, मी बरी आहे. तू कशी आहे ठके?
मी पण बरी आहे. काय ग शांते, बरी का?
मी बरी आहे. तू कशी आहे?
मी पण बरी आहे.
आता हिचं काय नाव घेते काय माहिती.
काय ग मिठे, बरी का?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ई आजी. काय वाजता आजी, बरं आहे का?
हा, मी पण बरी. तुम्ही कसे?
मी पण. अहो आजी, कुठं?
हा, मी आजारी.
जाऊ दे जाऊ दे. काय ग राधे, बरी का?
हा, मी बरे. तू कशी आहे?
मी पण बरी आहे. घ्या आता तुम्ही पण पाटलीन बाई.
तू बी बरी ना ठके?
मी पण.
आता सगळ्यांनी नाव घ्या. शांताबाई, तुम्ही घ्या की नाव.
बाय शांताबाई, शांताबाई.
म्हातारी कशी नाचती बाया. अहो अहो, तसं नाही हो, उखाण्यामध्ये.
माझ्या बापानं अर्धे एकरावर पेरलाय गहू, माझ्या बापानं अर्ध्या एकरावर पेरलाय गहू आणि आमचे हे म्हणजे मार्ग म्हशीचे लई मोठे भाऊ.
वा वा, मस्त.
गोदाबाई तुम्ही घ्या की नाव आता.
अहो घ्या घ्या.
घ्या घ्या. ऐका मंडळी, बाजारातून आणली हिरवी हिरवी भेंडी, बाजारातून आणली हिरवी हिरवी भेंडी, गायला टाकली गवताची पेंडी आणि आमच्या यांच्या टकल्यावर इतभर शेंडी.
वा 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 वा, मस्त.
कांताबाई तुम्ही घ्या की नाव आता.
नको बाय, मला लाज वाटते.
अहो घ्या हो.
बरं बरं, ऐका बरं मंडळी, घेते नाव. काजू खाऊन आली आहे मला अक्कल, काजू खाऊन आली आहे मला अक्कल, आ- माझ्या पोराला मी माझ्या पोराच्या पॅन्टीला मी लावते बकल आणि आमच्या यांच्या डोक्यावर पडलंय एवढ्या मोठ्या टक्कल. वा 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 वा, मस्त.
मिठूबाई तुम्ही घ्या की हो नाव.
नको बाई, मला लाज वाटते.
नको बाई, आम्हाला लाज वाटते.
अहो घ्या घ्या.
बरोबर घेते नाव. ऐका मंडळी, पुणे जिल्ह्यामध्ये माझा मुळशी तालुका, मुळशी तालुक्यात माझे जांबे गाव आणि आमचे एका टायमिंगला खाता शंभर वडापाव.
मस्त. राधाबाई तुम्ही घ्या की हो नाव.
नको बाई, मला लाज वाटते.
अहो घ्या हो. बरोबर ऐका मंडळी, घेते नाव. मटणात मटण, गावरान कोंबड्याचं मटण, मटणात मटण, गावरान कोंबड्याचं मटण आणि आमच्या यांच्या शर्टाला हडक्याचे बटन.
वा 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 वा, मस्त.
ठक्या तू नाव घे की ग आता. आणि आजी तुम्ही घ्या की नाव. या बाया, मला लाज वाटते.
अहो घ्या हो, घ्या.
बर बर घेते ना. ऐका मंडळी, बोराच्या झाडाला चिंचेचा पाला, बोराच्या झाडाला चिंचेचा पाला, राम राम याला म्हणून शामराव केला.
सुंदर.
एकच नंबर. ठक्या तू घे की ग नाव आता.
नको पाटील बाई, मला लाज वाटती.
अगं घे ग.
बरोबर घेत्या. माझ्या बापाच्या आहे माडीवर माडी, माझ्या बापाच्या आहे माडीवर माडी आणि हे आमचे मला म्हणतात प्रेमानं लाडी आणि आमच्या यांची एवढी वाढली दाढी. एकच नंबर ठके. पाटील बाई, तुम्ही घ्या की आता नाव.
नको बाया, मला लाज वाटते ग.
अहो घ्या घ्या नाव.
बर घेते. जांबे ते चिंचवड बस स्टॉप लागतात बारा, जांबे ते चिंचवड बस स्टॉप लागतात बारा, पावसाळ्यात पडतात गार गार गारा आणि आमचे पाटील खुर्चीत बसतात आयटीत आणि मी घालते वारा.
वा वा वा.
ए ठके, जेवायला काय काय केलंय?
लाडू, बर्फी, गुलाबजामुन, बिर्याणी.
काय काय? चिकन बिर्याणी?
नाही हो, पुलाव पुलाव.
कोणत्या पुलाव, डेक्कनच्या की कात्रजच्या?
अहो, पुलाव म्हणजे मसाले भात.
जेवायला आण टके.